खूप स्वागत आहे चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया जर तुमच्या घरीसुद्धा अचानक पाहुणे आलेले आहेत आणि तुम्हाला काही कळत नाही आहे की काय बनवायचं आता तर तुम्ही ही एकदम चवदार अशी फक्त दहा मिनिटात बनणारी ही एकदम मार्केट स्टाईल कचोरी घरात बनवू शकताय पाहुणेसुद्धा तुम्हाला विचारतील की ही कुठल्या दुकानात आणलेली आहे की चव कशी आहे कुठनं आणलेला आहे पण हे घरातच बनवलेलं आहे चला तर मग ही जी फटाफट एक रेसिपी बघून घेऊया आजची रेसिपी सुरू करूया आजची रेसिपी मस्त होणार आहे तर पूर्ण व्हिडिओ बघा तर त्यासाठी घेऊया एक बुट्टी घेतलेली आहे चाळून घेतल्या मैदा चाळून घेऊया तर मैदा चाळून घेते आता एक अर्धा चमचा मीठ घेतले एक चमचा भर तुप आता थो एक चमच्यावर ओवा घातलेला आहे हातात असं घासून घालायचं आता पिठाला चांगलं मिक्स करून घेऊया मिक्स करून घेतलेला आहे गोळा पणा लागलाय तर आता थोडं थोडं पाणी ना पीठ मळून घेऊया मऊ असं जास्त पातळ करू नका जास्त पातळ करायचं नाही मध्यमच पीठ करायचं खरं मऊ असं मळून घ्यायचं जास्त पाणी घातलं की नाही फुगत नाही ते आपले जी वस्तू बनवणार आहे आपण थोडं फोडं फुड़ तुम्हाला नक्की कळेल काय बनवायला लागलं आहे तर पीठ असं मऊ मळून घेतलेलं आहे आता ह्याला एक झाकून का नाही ठेवूया आपण एक पाच दहा मिनटं झाकून ठेवूया आता इथं घेतलेलं आहे धन साबुत धन जिरं घेतलेलं आहे आणि बडीशेपू घेतला आहे एक एक चमचा तर ह्याला मिक्सरात जरा बारीक करून घेऊया आता ओतून घेऊया एका प्लेट आता जास्त बारीक केलं नाही बघा असं पाहिजे धोबडच पाहिजे ह्याला ह्याला साईडला ठेवूया आता इथं मूग डाळ चांगले मी भिजवून घेतलेले आहे पाणी काढून घेतलेलं आहे एक अर्धा तास पहिलंच भिजू घातलं होतं छान असे भिजलेले आहे त्याला आता मिक्सरला लावून घेऊया आता याला मिक्सरला लावूया पाणी बिनी काय अजिबात वापरायचं नाही आता बारीक करून घेतलेलं आहे गॅसवर ठेवलाय बघा एक आता कढई गरम झालेली आहे तेल ओतूया थोडंसं लई जास्त लागत नाही ना तेल आता तेल चांगलं गरम झालंय जिद्दनं बारीक करून घेतलं होतं आपण तेलात भाजून घेऊया त्याला भाजून घेऊया आता हे ज्यातच टाकूया भाजले बेसन दोन चमचे बघा पीठ घेतलेला आहे त्याला तर भाजून घ्यायचा आता बेसन बी आपलं चांगलं भाजलं या आता मूग डाळ आपण बारीक करून घेतले होते त्याला भाजून घ्यायचा आता हेला भी छान असं तेलात भाजून घेऊया तेलात भाजायचं बघा आता छान भाजायला लागलंय तेलातच असं भाजायचं पाणी अजिबात वापरायचं नाही टाकूया अर्धा चमचा हळद चवीप्रमाणे मीठ लाल तिखट थोडस हिंग मिक्स करून भाजून घेऊया मस्त बघा किती छान असा मसाला बनलाय आपला तेलात असंच एक मिनिट का नाही भाजून घ्यायचं आता मस्त बनलेलं आहे एक मिनिटभर असंच तेलात असं भाजून घेतलंय बघा काय मस्त झालेलं आहे आता बंद करूया गॅस आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया आता काढून घेऊया म्हणजे थंड होत आहे लगेच आता थंड झालेला आहे तर असेच का नाही बारीक असं गोड बनवून घेऊया म्हणजे करायला सोपं आहे हे बघा लगेच गोड बनायला लागले ते एका प्लेटात बनवून ठेवूया आता पीठ बी आपलं भिजलेलं आहे सगळा मसाला बनवूच तर थोडंसं हातावर कासून घेऊया असं आणि थोडंसं मळून घ्यायचं गोळात तोडून घ्यायचा असा जरा पिठात बुडवूया जसं पुरणपोळीला करते की नाही आपण त्या पद्धतीनं करून घ्यायचा गोल एक वाटी अशी वाटी बनवून घ्यायची आणि ही गोळं बनवून घेतल्या ना ह्याच्यात भरून घ्यायचा आता याला बंद करून घेऊया असे दाखवल्या पद्धतीने बघा असंच करून आता एका प्लेटात ठेवूया तर हे पा दोन्हीकडनं असं आणि एक गोळा तोडून घेतला आहे बघा तर थोडंसं पिठात बुडवायचं जास्त नाही म्हणजे हाताला चिटकुनी म्हणून तुम्ही तेल बी लावू शकता या तर चार पाच असंच भरून घेते आता इथं पाच करून घेतलेले आहेत बघा दावाल तुम्हाला आणि नंतर करी ना थोडंसं पीठ टाकलेलं आहे तर थोडंसं ना आपण हलकस लाटून घ्यायचं तर लाटून घेतलेलं ला आहे तर इथं करून घेतलेलं आहे बघा एका सवने मस्त असं करून घेतलेलं आहे एकसारखं आता तेल बी आपलं इकडे गरम झालेलं आहे हलकंस गरम करायचं जास्त नाही तर तेलमध्ये तळून घेऊया तर आता दोन दोन सोडून आपण तळून घेऊया तेल ह्याला जास्त गरम करायचं नाही आणि गॅस आता बिलकुल कमी केलेला आहे मी कसं फुगून वर आले बघा जरा असं वर्ण तेल हे प्रेस करायचं चा। सोडायचं असं फिरवून घेऊया फिर फिरवूया जास्त तेलात मात नसली तर एकच तळून घ्या साईतला असं छान असं क्रिस्पी होस तर तळून घ्यायचं गॅस मध्यमच ठेवा असं तळलेलं आहे कलर भी बघा किती चेंज झाला गॅस कमी करूनच तळायचं म्हणजे मस्तच क्रिस्पी होतं हे तळून घ्या तळून वर आलं का नाही मग दुसरं टाकायचं घेऊया तर मस्त आपल्या कचोरी बघा कशा फुला लागल्या त्या अशा गॅस कमी करूनच असं भाजायचं म्हणजे क्रिस्पी छान होते त्या नाही फुल गॅसवर केलं का लगे करपून निघते त्या लगेच डाग बी पडते तर गॅस एकदम कमी केलेला आहे मी एकदम कम गॅसवर तळून घ्यायचं तेव्हा जसं मार्केटात भेटते बघा त्या पद्धतीने होते ते काढून घेऊयात यालात ना तर मस्त आपल्या बघा कचोरी बनून रेडी आहेत आणि चम्म फुगलेले आहेत बघा मस्त अशा आता इथं घेतलेला आहे सोस ते या संघ खायला खूप छान लागतंय नाहीतर हे जी चटणी बी पुदिन्याची चटणी बरोबर बी मस्त लागतंय चिच्छच्या गोड चटणी बरोबर बी मस्त लागतंय एकदा नक्की करून बघा तुम्ही आणि कसं झालं ते बी दाखवते तोडून दाखवते एक तुम्हाला तर बघा मस्त खूप गरम आहे अजून तर आत मसाला बघू शक बघा काय मस्त असा मसाला भरलेला आहे आणि खूप छान लागते खायला बी क्रिस्पी झालेला आहे खाऊन बी दाखवते मिस्टर तुम्हाला मस्त झालंय म्हटलेत बघा मिस्टर तुम्हाला तर ऐकू आला तर तुम्ही एकदा नक्की करून बघा आजचा थंडीचा दिवस आहे आणि चहा बरोबर बी खायला मस्त वाटते तर नक्की करून बघा आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत तोपात खात राहा मस्त राहा बाय